तर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या आणि काही गोष्टी तुम्ही पण अनुभवता का हे मला सांगा, की सपोज आपण एखाद्या म्हणजे लग्नाला जाऊ द्या, एखाद्या पूजेला जाऊ द्या, अशा ठिकाणी कुठंतरी जाऊ द्या आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही मला सांगा की तुम्हाला असं एम्बॅरेसिंग फील होतं, म्हणजे नाही का, की चांगलं फील होतं, की एकदम नाही का असं का सिच्युएशनवर फील होतं हे, म्हणजे नाही का असं थोडंसं म्हणजे नाही का मला असा प्रश्न विचारायचा की प्रत्येकाच्या बाबतीत काही ना काही, काही ना काही वेगळी वेगळी सिच्युएशन असते. तर तुमच्या बाबतीत कशी सिच्युएशन असते मला सांगा. कारण की मी जेव्हा पण जिथं पण जातो तर काही ठिकाणी स्टार्टिंगला चांगलं फील होतं आणि नंतर नंतर काय माहीत काय फील व्हायला सुरू होतं. सिच्युएशन अशी असते की जेव्हा आपण जातो कुठल्या पण ठिकाणी, त्या ठिकाणी पहिल्या पहिल्यांदा गेल्या गेल्या चांगलं वाटतं. नंतर मग काय होतं की सुरुवात परत तेच तेच, म्हणजे पहिल्यांदा चेहरे बघतो आपण, चांगलं वाटतं, हॅलो हाय नमस्ते करतो, हां ठीक आहे. नंतर नंतर तेच तेच चेहरे, एक तासानंतर तेच तेच चेहरे समोर समोर येत राहतात, येत राहतात. परत त्यांना काय बोलायचं हा प्रश्न पडतो. म्हणजे हा प्रश्न फक्त मलाच पडतो की तुम्हाला पडतो हे सांगा. अजून एक गोष्ट की जेव्हा आपण जेवण वगैरे करतो तिथं काय असेल ते ते झाल्यानंतर आपल्याला तिथून लवकर निघायचं असतं, पण कुणाच्या ना कुणाच्यामुळं आपल्याला तिथं थांबावं लागतं की बाबा हां मला थांब, किंवा मी तुझ्यासोबत येणार आहे, जरा थांब थोडा वेळ, असं तसं बरंच काय काय असतं. तर हे ज्या टायमिंगला अशी सिच्युएशन असते त्या टायमिंगला आपल्याला कुठंतरी एका कोपऱ्यात बसावं लागतं, ना तर विनाकारण कुठल्या तरी व्यक्तीसोबत काहीतरी गप्पा मारावं लागतात विनाकारण. काय चाललंय मग, कसं काय चाललंय, कुठं काय, म्हणजे नाही का असलं काही ना काही चालू असतं, काही तथ्य नसतं त्या म्हणजे नाही का बोलण्याला वगैरे. तर असं तुमच्या बाबतीत होतं का? माझ्या बाबतीत तर भरपूर ठिकाणी असं गोष्टी होतात की पुढं काय टॉपिक काढावं बोलत जरी असेल तरी, हे मला असा प्रश्न पडतो. आणि काही बोलके लोक असतात की जे कंटिन्यू बोलत राहतात, बोलत राहतात, बोलत राहतात. मग ती कधी कधी ती लोकं पण बोर होतात की यार काय बोलून बोलून बोलणार तरी काय. आणि एवढे लग्न वगैरे असू द्या, एवढं पूजा वगैरे असू द्या, पूजेमध्ये तर जाऊ द्या, लग्नामध्ये जास्त वेळ थांबावं लागतं काही काही ठिकाणी, जे जवळजवळचे वगैरे लग्न असेल त्या टायमिंगला. तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही पडला आहात का? कमेंट करून सांगा.